मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बातमी वेतन आयो वेतन आयोगातील त्रुटी संदर्भात निर्णय व्हिडिओला सुरुवात तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीमध्ये वेतन त्रुटी मध्ये सुधारणा करण्यासाठी वित्त विभागाने महत्वाचा निर्णय घेतला असून आता दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाने एक महत्वाचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भात महत्वाचा निर्णय वित्त विभागाच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील त्रुटींबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार ची स्थापना करण्यात आली असून समितीस स्थापनेच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आज शासनास अहवाल सादर करावा माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता पुढील प्रमाणे वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आली आहे राज्य शासनाचे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव अध्यक्ष अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग सदस्य अपर मुख्य सचिव विभाग सातवा वेतन आयोगा वेतन आयोगातील त्रुटी निवारण समिती कामकाजासाठी आता श्रीमती वृषाली भिंगारडे कक्ष अधिकारी जलसंपदा विभाग यांची सेवा अधिग्रहित करून उपलब्ध करून देण्यात आली आहे सदर वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या च्या कामकाजासाठी सहा महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो पर्यंत तात्पुरत्या स्वरूपात सदरची सेवा अधिग्रहित करण्यात आली आहे याबाबतचा शासन आदेश सामान्य प्रशासन विभागाने पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढला आहे धन्यवाद